नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या A to Z crop या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आज तारीख आहे 28 जानेवारी आणि आज हा व्हिडिओ आपण यासाठी बनवतो आहे की काल आपण एक व्हिडिओ टाकला होता. बऱ्याच शेतकऱ्यांनी त्याच्यावर कमेंट केल्या आहेत की हे काय आहे नेमकं, कशाबद्दल व्हिडिओ टाकला आणि आजचे आले बाजार भाव जे आहे तो तुम्हाला देणार आहे. आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल. बेल आयकॉन पण दाबा. तर शेतकरी मित्रांनो, कालचा जो तुम्ही व्हिडिओ बघितला असेल किंवा ज्या शेतकऱ्यांनी अजून बघितला नाही आहे त्यांनी जाऊन एकदा बघा. काल आपण एक व्हिडिओ टाकला होता. तो जो व्हिडिओ आहे तो एक मोठा व्यापारी आहे, इम्पोर्ट एक्सपोर्ट करतो माल इथून. तो सिल्लोडचा आहे, त्याचं नाव आहे अझीम देशमुख. हे व्यापारीच आहेत. त्यांनी जे मार्केटची सध्या परिस्थिती आहे त्याच्याबद्दल एक व्हिडिओ टाकला होता आणि तोच व्हिडिओ आपण तुमच्यापर्यंत पोहोचवला आहे. तो याच्यासाठी की मागच्या आठवड्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना संभ्रम होता की ॲक्च्युली भाव काय चालू आहे, व्यापारी काय मागत आहे आणि आपण माल द्यावा की नाही द्यावा. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला माल द्यायचा किंवा नाही द्यायचा हे तुम्हाला चांगल्या प्रकारे कळलं पाहिजे. आता सद्यस्थिती अशी झालेली आहे की बातमी म्हणजे एक पेपरमध्ये खूप व्हायरल होतं आहे की शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण होतो आहे त्याबद्दल की काही व्यापारी जे आहे तर वरून भाव भेटत आहे, पुढे रेंज नाही आहे मोठ्या मार्केटमध्ये आणि व्यापाऱ्यांची आणि शेतकऱ्यांमध्ये थोडीशी मिसअंडरस्टँडिंग म्हणता येईल त्याला किंवा गैरसमज होतो आहे काहीतरी. तर त्यासाठी आपण हा व्हिडिओ शेअर केला होता की शेतकरी मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी 5,500 रुपये भाव सांगितले जात होते आणि ॲक्च्युअलमध्ये ते 5,500 रुपये भाव झालेत का की नाही झालेत ते पण महत्त्वाचं आहे. कारण यूट्यूबवरती बरेच जण जे आहे तर आले पिकाचे भाव चालूपेक्षा 200-300 रुपयांनी वाढून सांगतात कधीकधी. त्यामुळे काय होतं, शेतकऱ्यांमध्ये थोडा गैरसमज होतो की ह्या भागामध्ये 200-300 रुपयांनी भाव टाईट चालू आहे आणि आमच्या भागामध्ये 200-300 रुपयांनी कमी मागतायत. तर हे का होतं शेतकरी मित्रांनो, तर त्याला कारणीभूत जे आहे तर सोशल मीडिया जेवढी चांगली आहे तेवढी वाईट पण आहे. तर मी प्रत्येकाला सांगेल, ज्यांनी पण भाव सांगायचा आहे त्यांनी खरोखर जो भाव चालू आहे तुमच्या भागामध्ये जे मागतायत तेच भाव तुम्ही सांगत जा. कमेंटमध्ये पण शेतकऱ्या मित्रांना मी सांगितलेलं आहे की कमीत कमी तुम्ही भाव जो आहे त्याच्याखाली तालुका किंवा गाव, ह्या गावात ह्या रेटने सौदे झालेत असं टाकायला पाहिजे. भाव तर सगळेच जण टाकतात आणि असू शकतं आहे 2-3 रुपयाचा. मी सुरुवातीपासून सांगतो आहे, प्रत्येक जिल्ह्याला तालुक्यावाईज व्यापारी जो असतो तुमचा माल बघून 2-3 रुपयाने महाग घेऊ शकतो. भाव जे आहे तर मी सांगितले होते 50 रुपयापर्यंत माझ्या तालुक्यात तरी भाव झालेले होते अगोदर, 2-3 दिवस अगोदर. पण मार्केट थोडंसं 2-3 रुपयांनी कमी झालेत. त्याच्यानंतर 2 दिवस भाव जे आहे तर 5,000 रुपयाने मागत होते व्यापारी, त्यानंतर लगेच भाव कमी झाले. तर आता 45 ते 47 रुपयापर्यंत सध्या मागत आहे चांगला माल. आता तुम्हाला सांगतो शेतकरी मित्रांनो, 42पासून खरेदी सुरू आहे आज रोजी पण. तर 42 रुपयामध्ये एकदम लो क्वालिटीचा माल जो आहे 42 रुपयाने, मिडियम क्वालिटीचा आहे 45 रुपयाने आणि हाय क्वालिटीचा जो आहे तर तो 47 रुपयाने मागता आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही सध्या परिस्थिती आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी एवढंच सांगेल की सध्याची जी स्थिती आहे भावामध्ये जे आहे तर कमी जास्त होत राहणार आहे. 8 दिवसामध्ये भाव थोडेफार कमी पण होतील, आणखीन 8 दिवसानंतर वाढतील पण, हे काही सांगता येणार नाही. मार्केटचं कसं असतं, कमी जास्त चालूच असतंय. तर याच्यामध्ये काय झालं, ज्यावेळेस 48, 49, 50 ज्यावेळेस रेंज चालू होती त्यावेळेस मी सुद्धा सांगितलं होतं शेतकरी मित्रांना, बऱ्याच शेतकऱ्यांना म्हणलं संधीचं सोनं करून घ्या. बऱ्याच शेतकऱ्यांना जर माल काढायचा असेल तर तुम्ही संधीचं सोनं करून घ्या. म्हणजे 5,000 रुपये जर भाव तुम्हाला मिळाला यावर्षी तर खूप चांगला भाव मिळालेला आहे शेतकरी मित्रांनो. ज्यांना काढायची गडबड होती त्यांच्यासाठी मी सांगितलं होतं. आता ज्या शेतकऱ्यांना उलट 2 महिनेच थांबायचं आहे अजून, तर भविष्यात काय आहे की एक सरासरी अंदाज होता 6, 6.5, 7पर्यंत. बऱ्याच शेतकऱ्यांचं मत आहे की बाबा 6पर्यंत 7पर्यंत जाणार आहे अद्रक, म्हणून आपण 2 महिने थांबू शकतो. तर तुम्ही ज्या शेतकऱ्यांनी अजून पण थांबावं, चान्सेस आहे वाढतील म्हणून, पण नक्की नाही आहे, हे कोणाच्या हातात नाही आहे. वाढले तर 7,000पर्यंत जाईल किंवा 5.5, 6पर्यंतच जाईल, हे पण सांगता येत नाही. पण तुम्हाला त्यासाठी थांबावं लागेल, 2 महिने अजून तुम्हाला वेट करावं लागेल. तर हा अपडेट होता शेतकरी मित्रांनो आजचा. तुम्हाला जर कमेंट करा तुम्ही, प्रत्येक शेतकरी मी सांगतोय की खरोखर जे भाव चालू आहे तेच भावाने कमेंट करत जा, म्हणजे मिसअंडरस्टँडिंग होणार नाही, म्हणजे किंवा गैरसमज होणार नाही प्रत्येक शेतकऱ्याचा.
आणि कोणत्याही शेतकऱ्याने जर तुम्हाला जास्त भावाने व्यापारी मागत असेल तर तुम्ही नक्कीच द्या, काही अडचण नाही आहे. फक्त पेमेंट ॲडव्हान्स घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्यापारी आता सध्या मार्केटमध्ये उतरत आहे, ते काय करतात आहे, 2 रुपये महाग घेत आहे, घेऊ द्या, चांगली गोष्ट आहे शेतकऱ्यांसाठी, 2 रुपये महाग घेत आहे. तर फक्त शेतकऱ्यांनी एवढी काळजी घ्यायची आहे की फसवणूक झाली नाही पाहिजे, त्यासाठी तुम्ही अगोदर पेमेंट घ्यायचं 50%, त्यानंतरच माल आपला काढायचा आहे. तर ही तुम्ही खबरदारी घ्या शेतकरी मित्रांनो. आशा करतो शेतकरी मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा इतर शेतकऱ्यांपर्यंत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.